गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवर मी अभिजित सर स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत महिला व बाल विकास विभाग जी भरती निघालेली आहे 236 पदाची. या परीक्षे नेमकी परीक्षा कधी होणार आहे आणि कोणत्या कंपनीमार्फत घेतली जाणार आहे याविषयी आपण डिटेलमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तसेच सबस्क्राईब तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. यामध्ये आपण टोटल अभ्यासक्रम पण बघणार आहोत, किती मार्कला कोणता सब्जेक्ट असणार आहे त्याविषयी पण माहिती असणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे महिला व बाल विकास विभाग सर्व पदाकरिता असणार आहे. एकूण 5 पदं आहेत, यामध्ये 236 पदाची जाहिरात आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे पद आहे परिवीक्षिका अधिकारी असेल, त्यानंतर वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक या पदांचा, लिपिक टंकलिक या पदांचा पण समावेश आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, जे लेक्चर आहे तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहण्याची पण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच सेकंड जी बॅच आहे समाज कल्याण विभाग बॅच सर्व विषयासहित सेम फी स्ट्रक्चर आहे, 2500 मध्ये 6 महिने व्हॅलिडिटी. यामध्ये test series, e book notes फ्रीमध्ये अवेलेबल असणार आहेत. बेसिक पासून तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. ओके, आपण जास्त न तुमचा वेळ घेता आपण जे महत्वाचं आहे एक्झाम महिला व बाल विकास विभाग त्याचा अभ्यासक्रम, एक्झाम कधी होणार आहे त्याविषयी डिस्कशन करणार आहोत. महिला व बाल विकास परीक्षा 2024, एकूण 236 पदं आहेत. यामधील सर्वात महत्त्वाचं जे आहे परिवीक्षिका अधिकारी, परिवीक्षा अधिकारी गटकच आहे, परंतु यामध्ये जे पेमेंट आहे S13 नुसार पेमेंट स्ट्रक्चर 39,600 पासून 1,22,000 पर्यंत पेमेंट आहे तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर. त्यानंतर परीक्षा नेमकी कधी होणार आहे तर जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीमध्ये ही परीक्षा TCS कोणामार्फत कंडक्ट केली जाणार आहे, TCS company मार्फत परीक्षा घेतली जाणार आहे. ओके, आलंय लक्षात. परीक्षा वेगवेगळ्या 5 पदाकरिता ही भरती आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पद तुम्हाला सांगितलं परिवीक्षक अधिकारी असेल. जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या फर्स्ट वीक मध्ये ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे TCS company मार्फत. ओके, ही झाली संपूर्ण माहिती. त्यानंतर आपण अभ्यासक्रम बघूया. महिला व बाल विकास विभाग नेमका अभ्यासक्रम कोणता आहे तर 100 प्रश्न असणार आहेत 200 गुणांकरिता. यामध्ये मराठी मराठी या विषयाचे 25 प्रश्न असतील, 50 गुणांकरिता एक प्रश्न, 2 गुणांकरिता. त्यानंतर इंग्लिश या विषयाचे 25 प्रश्न, त्यानंतर जीके आहे, जीके किंवा जीएस 25 प्रश्न असणार आहेत आणि मॅथ आणि रिझनिंग याचे 25, असे एकंदरीत 100 प्रश्न 200 गुणांकरिता तुमचे ऑनलाईन स्वरूपामध्ये एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये जे महत्त्वाचे टॉपिक आहेत मराठी या विषयामध्ये तुम्हाला शब्दात जाती, शब्दाचे जे एकूण प्रकार आहेत, तसेच संधी, वाक्याचे प्रकार, रचनेनुसार अर्थानुसार वाक्य पृथक्करण आहे, समास, प्रयोग, वृत्त, अलंकार, नवरस हे महत्त्वाचे टॉपिक आहेत. चांगल्या प्रकारे करून घ्यायचे. जीके मधील कोणकोणत्या विषयाचा घटकाचा समावेश असणार आहे, History, geography, polity, current related question तुम्हाला विचारले जाते, इकॉनॉमिक्स आणि बेसिक सायन्स, सामान्य विज्ञान आपण म्हणतो त्या सर्व विषयाचा यामध्ये जीके मध्ये समावेश असेल. त्यानंतर मॅथ रिझनिंगचा पण तुम्हाला शेवटी एक किमान दररोजचा 1 तास तरी द्यावा लागणार आहे प्रॅक्टिस करण्याकरिता, त्यावेळेस तुमचं अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन होणार आहे. त्या किती कट ऑफ लागेल याचा 200 पैकी 170 प्लस म्हणजे 85 क्वेश्चन आपले बरोबर यायला पाहिजेत. ओके, ज्यांनी अजून फॉर्म भरलेला नसेल समाज कल्याण भरतीचा, यामध्ये पण गृहपाल महिलांकरिता छान पद आहे. गृह समाज कल्याण भरती याचे 31 डिसेंबर लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. अजून राहिला असेल तर वेळ आहे 12 दिवसाचा आपल्याकडे, तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. ओके, बाकी ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्याविषयी आपण बघूया. एक नवीन ऑफर आलेली आहे नवीन वर्षाची. कोणतीही आणि कितीही बॅचेसवर कितीही बॅचेस तुम्ही जॉईन करू शकणार आहात. 3-4 तुमचं कधीपर्यंत असणार आहे, नोकरी लागेपर्यंत सर्व बॅचेस लाईफ टाईम नोकरी लागेपर्यंत तुम्हाला अवेलेबल असणार. 20 डिसेंबर ही लास्ट डेट आहे, म्हणजे उद्याचीच शेवटचा दिवस आहे. ऑफरचा 7777 रुपयामध्ये तुम्हाला बॅच परचेस करता येणार. तसेच FDI Fastrack revision batch पण स्टार्ट झालेली आहे. यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स फ्रीमध्ये असणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांच्याकरिता लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्हाला पाहता येणार. तसेच आतापर्यंत जे लेक्चर झालेले आहेत ते पण तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पाहण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. याची फी 999 रुपये आहे. तसेच बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. किती आहे फास्टॅग रिव्हिजन बॅचची फी? 999 रुपये. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येईल. ओके, thank you सर्वांचे.